Very good afternoon all of you. माझा आवाज क्लिअर आहे मला कमेंटमध्ये पटापट सांगा. आणि सॉरी थोडंसं लेट झालं, थोडी तब्येत नरम गरम आहे त्यामुळे थोडंसं लेट झालं आहे, पण घेतलं सेशन थोडंसं लेट का होईना. सो T R T I आणि टी ई टी फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू आहे. आपल्याला माहीत असेल टी ई टीची फॉर्म भरण्याची आज लास्ट डेट आहे तीन ऑक्टोबर. त्याच्याबद्दल आज संध्याकाळपर्यंत किंवा कदाचित मी बघितलं नाही, त्याचं काही शेड्यूल आला असेल, एक्सटेंड झाली असेल तर, डेट वाढली असेल तर, मी आत्तापर्यंत बघितलं नाही, असेल तर मी तुम्हाला सांगतोच. ओके. सो उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की विदर्भामध्ये पाऊस आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये खूप जास्त पाऊस आहे, त्यामुळे बारावीच्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्यासाठी एक्सटेंड करणारे डेट. सो त्या अनुषंगाने टी ई टीची पण डेट वाढण्याचे चान्सेस असावेत. ओके. सो प्रश्न तुमचे उत्तर आमचे या सेशनमध्ये तुमचे उत्तर मी पटापट घेतो. ओके, वन बाय वन चालू करूया. सो पहिला प्रश्न आपण घेऊया. एस एस यांचा प्रश्न आहे, सर जर टी ई टी फॉर्ममध्ये ईमेल ॲड्रेस चुकीचा झाला तर काय करावं? बदल तर तुम्हाला करता येणार नाही. जर बदल करायचाच तुम्हाला आवश्यकता वाटत असेल आणि तुम्हाला करायचाच असेल तर फॉर्म परत भरावा लागेल, दुसरा काही पर्याय नाही आहे. दुसरा प्रश्न आहे आर्चू गोरे यांचा, लेक्चर कधी असते? यस, बारा वाजताच असते, पण आज डिले झालाय. पियुष यांचा प्रश्न आहे, प्राथमिक शिक्षक होण्यासाठी एक ते पाच वर्गासाठी माजी सैनिक ओपन कॅटेगरीमधून वयोमर्यादा किती आहे सर? माजी सैनिकांना ओपन कॅटेगरीसाठी जे अडोतीस आहे, अडोतीस वर्ष असतं, पण माजी सैनिकांना त्यांची सर्व्हिस जेवढी सर्व्हिस झाली असेल ती सर्व्हिस वजा करून तीन म तीन वर्ष अजून त्यांना एक्सटेंड करण्यात येतं. तुमची जेवढी सर्व्हिस झाली असेल ती ओपन जेवढं तुमचं वय आहे त्यातनं वजा करा आणि प्लस तीन वर्ष तुम्हाला इथे व्हॅलिड असणार आहे. शारदा फापाळ यांचा प्रश्न आहे, सर पी जीचे टोटल मार्क्स कसे टाकावेत? बघा तुमचे पी जीचे आता इथे टी ई टीला पी जीची गरज नाही आहे, पोस्ट ग्रॅज्युएशनची, ग्रॅज्युएशनची गरज आहे फक्त. तरी पण तुम्हाला पी जीचे मार्क्स तिथे टाकणं अपेक्षित असेल, टाकायचे असेल, सी जी पी एमध्ये असेल त्याचं कन्व्हर्जन तुम्ही पर्सेंटेजमध्ये करू शकता. यावरती प्रत्येक युनिव्हर्सिटीचा एक फॉर्म्युला आहे, त्या फॉर्म्युल्यावरती मी व्हिडिओ पण घेतलेला आहे, किंवा तुम्ही काय करू शकता, गुगल करून त्या युनिव्हर्सिटीचा फॉर्म्युला शोधू शकता किंवा तुमच्या कॉलेजला इन्फॉर्म करून त्यांच्याकडे माहिती घेऊ शकता आणि त्यानुसार कन्व्हर्जन करू शकता. स्वीटी यांचा प्रश्न आहे, सर, फॉर्म भरताना सब्जेक्ट हिंदी दिसतच नाही. बघा स्वीटी, फॉर्म भरताना माध्यम हिंदी घ्यायचं. पहिला सब्जेक्ट इनबिल्ट तुम्हाला हिंदी येतो आणि दुसरा मराठी किंवा इंग्लिश तुम्हाला घ्यायचा आहे. प्रणय सर, मी टी ई टीचा फॉर्म अपियरमधून भरला आहो, जर मी का टी ई टी अचानक पास झालो तर? अचानक नाही, तुम्ही होणार आहात पास. पास झाला तर काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यांनी अपियर विद्यार्थ्यांना म्हणजेच सेकंड इयरचे विद्यार्थ्यांना अलाउड केलेलं आहे, फर्स्ट इयरचे फक्त चालणार नाही. यश ताजनपुरे, हाय सर, माझ्याकडे गॅझेट नाही तर मी फॉर्म कोणत्या नावाने भरावं? माझे आधार कार्ड सासरच्या नावाचे आहे. पहिले तर तुम्ही यश, आम्हाला वाटतं आमचे स्टुडंट आहात तुम्ही. सो पहिला प्रश्न तुमचा जो आहे कोणत्या नावाने भरावं, तर दहावीच्या नावाने भरायला पाहिजे. दुसरं, तुमच्याकडे गॅझेट नाही आहे, मॅरिड आहात तुम्ही, तर नावात बदल करायचा जर असेल तुम्हाला आणि पतीच्या नावाचं डॉक्युमेंट वापरायचं असेल तर गॅझेट किंवा मॅरेज सर्टिफिकेट लागतं. ते जर आत्ता नसेल तर तुम्ही वडिलांच्या नावानेच फॉर्म भरायचा आहे, वडिलांच्या नावाचंच हॉल तिकीट येईल, वडिलांच्या नावाचंच I D proof लागेल, हे पण लक्षात घ्या. स्वीटी, मला इंग्लिश सब्जेक्ट हार्ड जातो तर मला हिंदी सब्जेक्ट घ्यायचा होता पण तिथे ऑप्शन येत नाही. यस स्वीटी, मी तुम्हाला उत्तर दिलेलं आहे. ताळे सर यांचा प्रश्न आहे, ताते सर यांचा प्रश्न आहे, <clears throat> मी टी ई टी परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज केला असून रुपये एक हजार इतके शुल्क दिनांक दोन दहा पंचवीस रोजी यू पी आयद्वारे भरले आहे. तथापि माझ्या अर्जावर अद्यापही पेमेंट पेंडिंग दाखवत असून मी अर्ज डाउनलोड करू शकत नाही. बघा, इथे हा इश्यू टेक्निकल आलेला आहे. या संदर्भात तुम्ही त्याच वेळेस जर पुणे परिषदेला मेल केला असेल, कॉन्टॅक्ट केला असेल, त्यांनी दिलं होतं मला मेल I D पण कॉन्टॅक्ट नंबर पण दिला होता, कॉन्टॅक्ट करणं अपेक्षित आहे. ते करूनही जर झालं नसेल तर मात्र तुम्हाला शेवटच्या दिवशी पेमेंट कदाचित पुन्हा करावा लागेल. सो आता तुम्हाला डिसिजन घ्यायचा आहे, एकतर पुणे परिषदेला कॉन्टॅक्ट करा, ईमेल करा किंवा ऑनलाईन त्यांना तुमचा कंप्लेंट नोंदवा. चौथा मुद्दा, हे सगळं होत नसेल आज दिवसभरात तर मात्र तुम्हाला पेमेंट परत भरावं लागेल, परत करावं लागेल, कारण ही संधी परत येणार नाही आहे. ओके, हां Tate sir, T E T form payment झाले असूनही अर्ज पेमेंट पेंडिंग. येस, मी तुम्हाला बोललो sir. Swati, T R T I काय आहे? T R T I S T कॅटेगरीच्या उमेदवारांना सरकारकडनं कोचिंग फ्री असतं, पोलीस भरती आहे, पी एस I आहे, टी ई टी टेट आहे, याचं कोचिंग फ्री असतं. सेकंड, त्यांना स्टायपेंड मिळतो दर महिन्याला दहा हजार पोलीस भरतीला, असे सहा महिन्याचा कोर्स आहे साठ हजार आणि वन टाईम बारा हजार, असे बहात्तर हजार रुपये सरकार त्यांना देतं. प्लस त्यांना कोचिंग फ्री असतं, प्लस त्यांना ग्राउंड फ्री असतं, प्लस त्यांना रिडिंग रूम फ्री असते, प्लस त्यांना काही किट असतो, ड्रेस किट, तो सुद्धा सरकार फ्री देतं टी आर टी आयच्या माध्यमातून. अशा बऱ्याचशा संस्था आहेत. टी आर टी आय संस्था एस टी कॅटेगरीसाठी काम करते, बार्टी संस्था एस सीसाठी आहे, Mahajyoti O B C, S B C, N T अबकडसाठी काम करत असते आणि सारथी ही ओपनच्या विद्यार्थ्यांसाठी काम करत असते. ओके, हां, तृणाल पाटील यांचा प्रश्न आहे, हॅलो सर, माझं D D L D Ed complete आहे, आता T Y B A fifth semester appear आहे, तर मी पेपर टूचा फॉर्म भरू शकतो का?
येस, भरू शकतात शंभर टक्के. आणि भरू शकतो तर कसं मार्क टाकू? लास्ट इयरचे म्हणजे फिफ्थ सेमिस्टर तुम्ही देताय तर फोर्थ सेमिस्टरचे मार्क्स तुम्ही टाकून फॉर्म भरू शकता. माझ्याकडे one two three four semester marksheet आहे, मार्क कसे टाकू? फोर्थ सेमिस्टरचे टाक फोर्थ सेमिस्टरचे टाकायचे आणि फॉर्म भरायचा. ऋतिक बोरुडे यांचा प्रश्न आहे, हॅलो सर, मी फॉर्म भरला आहे तर मग फर्स्ट लँग्वेज मराठी घेतली आहे आणि मला सेकंड लँग्वेज हिंदी घ्यायची होती, पण लँग्वेज सेकंडमध्ये हिंदी ऑप्शन नाही, नुकताच इंग्लिश आहे, नुसताच इंग्लिश आहे, असं का झालं? बघा, फॉर्म भरताना हा इश्यू जो आहे ना, तुम्हाला मी याच्या पहिले पण सांगितलेला आहे. बघा, तुम्ही जेव्हा माध्यम तुम्ही जेव्हा माध्यम निवडता, माध्यम निवडल्यानंतर तेच माध्यम तुमचं, बघा तुम्ही जेव्हा माध्यम निवडतात ना, हे माध्यम जे असतं ते तुम्हाला हिंदी घ्यावं लागेल. माध्यम हिंदी जर घेतला तर भाषेचा पहिला पेपर इनबिल्ड हिंदी येणार आहे आणि दुसरा पेपर जो असणार भाषेचा तो तुम्हाला मराठी किंवा इंग्लिश ऑप्शन असेल. अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला मराठी निवडायचं आहे. पण हे महत्त्वाचं आहे की तुम्हाला माध्यम हिंदी घ्यावं लागेल. कोणी म्हणत असेल की सर माध्यम मी काय करतो, माध्यम मी मराठी घेतो किंवा इंग्लिश घेतो आणि मग पहिला पेपर जो येणार तो इनबिल्ड मराठीच येणार आहे आणि दुसरा पेपर इनबिल्ड इथे इंग्लिश एकच ऑप्शन असेल, हिंदी येणार नाही. कोणी जर इथे ऑप्शन इंग्लिश घेतला माध्यम तर पहिला पेपर इंग्लिशचाच येणार आहे आणि दुसरा पेपर तुम्हाला मराठीच येणार आहे. इथे तुम्हाला इथे तुम्हाला हिंदी बघायला मिळणार नाही. हिंदी जर घ्यायचं असेल तर तुम्हाला माध्यम हिंदी निवडावं लागेल, पहिला पेपर हिंदी, दुसरा ऑप्शन पैकी तुम्ही मराठी घेऊ शकता. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे संपत सर, माझ्या दहावीच्या सर्टिफिकेटवर आडनाव स्पेलिंग मिस्टेक आहे व बाकीच्या सर्व डॉक्युमेंट्सवर स्पेलिंग बरोबर आहे, काही प्रॉब्लेम येईल का? नवीन नाव टाकून द्या तुम्ही आणि ॲफिडेविट लागतं शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती, ते ॲफिडेविट तुम्ही अपलोड करून फॉर्म भरू शकता. संपत. प्रतीक्षा, फर्स्ट लँग्वेज हिंदी घ्यावा लागती मग सेकंड मराठी येते. येस बरोबर, येस प्रतीक्षा. उमेश यांचा प्रश्न आहे, सर मी M P S C combine T E टीचा पेपर दिला आहे तर पोलीस भरतीसाठीच फॉर्म भरू शकतो का? नाही भरू शकत. ट्रिपल एस, मेलवर काही नोटिफिकेशन येतात का? येस, कम्युनिकेशनसाठी मेल I D आणि तुमचा मोबाईल नंबर हे दोघंही कन्सिडर केले जातात. तृणाल पाटील, या लवकर सर, लंच ब्रेक चालू आहे. ओके. राजेंद्र भोये हाय. मनीषा पाटील, मला टेटला एकशे सत्तेचाळीस मार्क आहे, मी विवाहित आहे, मी वडिलांच्या नावाने ई डब्ल्यू एस वापरलं तर चालेल का? येस चालेल, वडिलांच्या नावाचंच ई डब्ल्यू एस तुम्हाला हवं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे सुमय्या शेख, सर ई डब्ल्यू एसमधून फॉर्म भरला तर एज लिमिट किती लागते? ई डब्ल्यू एससाठी फोर्टी थ्री एज लिमिट आहे. मनीषा.
नेक्स्ट क्वेश्चन कुणाचा आहे? मनीषा पवार यांचा प्रश्न आहे, टी टी पेपर वनसाठी मार्कशीट आहे पण पासिंग सर्टिफिकेट मिळालं नाही तर फॉर्ममध्ये कोणता नंबर टाकायचा, काय करायचं सर? मार्कशीट जे असेल ना तर मार्कशीटचा नंबर असतो बघा, तो मार्कशीटचा नंबर टाकला तरी चालेल, काही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. सूरज इंगोळे यांचा प्रश्न आहे, सर पोलीस लिंक दाखवत नाही. तुम्ही टी आर टी आयच्या वेबसाईटला जायचं, गुगल करा टी आर टी I, पहिली वेबसाईट येते, त्यावरती जाऊन तुम्ही फॉर्म भरायचा आहे. तुम्ही जर एस टी कॅटेगरीतून असाल तर तुम्हाला ऑप्शन नक्कीच असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, स्वयंप्रभा कुलुवड कुलवडकर कुलुलवाड, सर इंग्लिशच्या ऐवजी हिंदी घ्यायचं का सर? तुम्हाला ऑप्शन आहे, तुम्ही घेऊ शकता. नेक्स्ट क्वेश्चन आहे मयुरी, सर मीडियम हिंदी अलिया आहे पण हिंदी दोन हजार अठरा का पूर्ण, हिंदी दोन हजार अठरा का पूर्ण याचा अर्थ मला नाही कळला. नेक्स्ट क्वेश्चन तृणाल यांचा झालेला आहे. छोटा बाबू यांचा प्रश्न आहे, सर मी मराठी माध्यमाला शिकवते, प्राथमिक शिक्षिका आहे, तर आता मी हिंदी माध्यम घेऊन पेपर देऊ शकते का? नोकरीला काय परिणाम होणार नाही ना? हिंदी मॅडम मीडियममध्येच प्रमाणपत्र मिळेल का? काही प्रॉब्लेम नाही आहे. सी टी टी एक्झामसुद्धा तुम्ही यापूर्वी हिंदीमध्ये देत होता, ते तुम्हाला इथे कन्सिडर केलं जात होतं. C T T best example आहे, तुम्ही सी टी टी एक्झाम मराठीत पण देऊ शकता, हिंदीत पण देऊ शकता. ती देऊन तुम्हाला फक्त क्वालिफाय व्हावं लागतं. सो क्वालिफिकेशनसाठी कोणती माध्यम तुम्ही निवडलं याचा काहीही संबंध नाही, काळजी करू नका. ओके. हां, विशाल मराठे, सर बी एडचे मार्क्स कसे टाकावेत? तुम्ही बी एड सेकंड इयरला असाल तर फर्स्ट इयरचे मार्क तुम्ही टाकू शकता. दुसरा मुद्दा, नऊ मिनिटं शिल्लक आहे, जर शंभर लाईक झाले तर आपण कंटिन्यू करूया पुढचे पाच मिनिटं, नाहीतर नऊ मिनिटात लेक्चर थांबूया. तुमच्यावरती आहे, पटपट लाईक करून टाका, शंभरपर्यंत लाईक गेले पाहिजे. सूरज इंगोळे यांचा प्रश्न झाला आहे. Next Vishal sir please answer. I think विशालचा प्रश्न बी एडचे मार्क्स कसे टाकावेत सांगितले. विशाल, दुसरे विशाल आहेत हे, T T T R T I मार्फत कधी चालू होणार आहे सर? हा आता पोलीस भरतीसाठी चालू झालेला आहे, पी एस आयसाठी पण चालू झाला आहे, टी ई टीसाठी लवकर, टेटसाठी लवकरच चालू होईल. अनुजा सर मी नावात बदल असताना नो असा ऑप्शन दिले, आता काय करू? नावात जर बदल होतात तर यस करायला पाहिजे होते, पण नावात बदल नाही केलं आणि ज्या नावाने फॉर्म भरला त्या नावाचाच हॉल तिकीट येईल, त्या नावाचा I D proof तुम्ही फक्त तुमच्याकडे असावं ही काळजी घ्या, बाकी गरज नाही पडणार. आणि अगदीच तुम्हाला वाटतं की मोठी चूक आहे आणि मला हॉल तिकीट पण वेगळ्या नावाने पाहिजे असेल तर फॉर्म तुम्ही डबल भरा, तुम्हाला फीज पण डबल भरावी लागेल. सर मी जो चुकीचा ईमेल ॲड्रेस टाकला होता तोच ईमेल त्यावर केला तरीही दुसरा फॉर्म भरावा लागेल का?
बघा, ईमेल I डीवरती फक्त काही डिटेल्स येतं, आता जास्त फार मेजर चूक नाही आहे ती. तुमचा मोबाईल पण चालू असेल त्याच्यावर ओ टी पी येऊ शकतो. सो मेजर चूक नाही आहे, नाही केलं तरी चालणार आहे. तुमचं हॉल तिकीट येईल, तुम्हाला एक्झाम पण अलाउड असेल. पण तुम्हाला जर वाटलं, तुम्ही डिसिजन घ्या की तुम्हाला वाटतं की नाही मला ईमेल I D बदलायचाच आहे, तर मग नवीन ईमेल I D वापरून तुम्ही नवीन फॉर्म भरू शकता. पण जुना ईमेल I D तुम्हाला वाटतं की ठीक आहे असू देत, आता झालं आहे ते राहू देत, तर काही प्रॉब्लेम येणार नाही आहे, असं काही मोठा इश्यू नाही आहे. योगेश सर, युनिव्हर्सिटीचं नेम काही येत टी आर टी आयला नसेल येत तर ऑदरमध्ये टाका, काही प्रॉब्लेम नाही आहे. सूरज सर, पोलीस लिंक दाखवत नाही आहे. यस, मी सांगितलं आत्ताच. विशाल प्लीज, विशाल सांगितलं मी. नेक्स्ट. येस, तृणालचा प्रश्न झालेला आहे. Harsha Jadhav, T T date वाढेल का? आज संध्याकाळपर्यंत कळेल आपल्याला, पण ज्यांना ज्यांना वाटतं त्यांनी फॉर्म भरून टाका, वेट जास्त करू नका, म्हणजे संध्याकाळपर्यंत वेट करा पण त्यानंतर भरून टाका. मनीषा यांचा प्रश्न सांगितला मी, विशालचा पण झाला आहे, सुमय्या यांचा पण झाला आहे. नेक्स्ट. अनुजा यांचा प्रश्न आहे, माझ्याकडे मॅरेज सर्टिफिकेट आहे, गॅझेट आहे, तरी ती चूक झाली आहे सर, आता काय करावे? <laughs> आता बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, फॉर्म ज्या नावाने भरला त्या नावाचं हॉल तिकीट येईल, त्या नावाचा I D proof तुमच्याकडे असेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, I D proof आहे काय प्रॉब्लेम नाही. जेव्हा तुमचं सर्टिफिकेट येईल टी ई टीचं त्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, त्यावेळेस तुम्ही बरोबर गॅझेट घेऊन जा आणि पतीच्या नावाचंही काही डॉक्युमेंट असेल तर वापरू शकता, काही मेजर इश्यू नाही, मेजर इश्यू नाही आहे. फक्त एवढंच आहे, तुम्हाला काय करावं लागेल, ज्या नावाचं हॉल तिकीट येईल त्या नावाचा I D proof तुम्हाला एक्झामच्या दिवशी बरोबर घेऊन जावं लागेल. आणि in that case I D proof पण जर नाहीच आहे माझ्याकडे त्या नावाचं, मग तुम्ही मॅ-, गॅरेज मॅरेज सर्टिफिकेट बरोबर ठेवा, गॅझेट बरोबर ठेवा आणि पतीचं सुद्धा I D proof वापरू शकाल तुम्ही, काळजी करू नका. दीपाली, थंब द्यायचा राहिला काही प्रॉब्लेम येईल का सर? नाही ना, डोंट वरी. नवीन भरून भरायचा गरज नाही, डिक्लेरेशन पण जुनाच टाकलं कॅफेवाल्याने, असं चूक नका करत जाऊ. पण आता हा मेजर इश्यू नाही आहे, राहू देत, आता तुमचं हॉल तिकीट येऊन जाईल, काळजी करू नका. मनीषा पवार, टी टी पेपरसाठी मार्कशीट आहे पण पासिंग सर्टिफिकेट सांगितलं मी. उत्तम साबळे, एम पी एस सीचे फॉर्ममध्ये चारशे जागा भरता येत नाही सर, चारशे जागा भरता येत नाही सर, मला प्रश्न नाही कळला. योगेश सांगितलं मी, पुढे घ्या. गौरी पाटील यांचा प्रश्न आहे, सर मी चुकून ॲप्लिकेशन नेममध्ये एस एस सी सर्टिफिकेटचा नाव ऐवजी माझे लग्नानंतरचे नाव टाकले आहे, माझ्याकडे गॅझेट आहे तर काही प्रॉब्लेम आहे का? आता असू द्यात, हे चुका नका करत जाऊ. गॅझेट आहे तुम्ही असू देत, आता ज्या नावाचं हॉल तिकीट येईल त्या नावाचा I D proof बरोबर घेऊन जा, एक्झाम द्यायला काही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. वैशाली, सर मी पेपर टूला गणित न घेता सोशल सायन्स घेतला आहे, मग कोणते लेक्चर बघायचं?
आता पेपर टूला गणित न घेता म्हणजे मला म्हणणं नाही कळलं. बघा, तुमचं जर आर्टमधून असेल तर तुम्हाला सोशल सायन्स होता आणि सायन्समधून तुमचं जर पदवी असेल तर तुम्हाला गणित आणि विज्ञान घ्यायचा होता. तिथे ओके असेल, फक्त बॅच घेताना तुमची चूक झाली असेल तर आमच्या प्रतिनिधीशी कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये शेअर केला आहे, ते तुम्हाला बदलून देतील. विशाल सर प्लीज बी एडचे मार्क्स कसे टाकावेत? कसे टाकावे म्हणजे मला नाही कळलं. पुढचा प्रश्न आहे समीर तडवी sir, me P S I S T आयसाठी फॉर्म भरला, अगोदर पोलीस भरतीला लाभ घेता आहे का सर? नाही, पी एस आयला ऑलरेडी तुम्ही लाभ घेतला असेल तर पोलीस भरतीचा घेता येणार नाही. Trending search sir, T R T आयमध्ये दोन डॉक्युमेंट्स अपलोड होत नाही, प्रॉब्लेम येत आहे. दोन डॉक्युमेंट एकत्र करून एकत्र पी डी एफ बनवून अपलोड करता येते. अर्चना सर, मॅरेज सर्टिफिकेट आवश्यक आहे का? जर नावात बदल असेल तर लागेल, अन्यथा नाही. Vaishnavi, first year result A T K T असेल तर फॉर्म भरू शकतो का? येस, भरू शकतात. ए टी के टीचे मार्क्स तुम्ही टाकून शो करू शकता. उत्तम, त्रुटीसाठी एम पी एस सीच्या जागा वेगळ्या आहेत का सर? नाही, तुमचा प्रश्न टी आर टी आयसाठी, टी आर टी आयचा याचा संबंध नाही आहे. टी आर टी आयसाठी फक्त तुम्हाला शिष्यवृत्ती देतात, टीचिंग तुम्हाला, कोचिंग तुम्हाला फ्री दिलं जातं. पुढे पल्लवी यांचा प्रश्न आहे, सर माझे सेल्फ डिक्लेरेशनवरील थंब राहिला आहे. असू दे, आता काही प्रॉब्लेम नाही आहे, काही काळजी करू नका, राहू द्यात ते आता. पुढचा प्रश्न आहे पल्लवी पाटील झाला. ममता बोरोडे सर, डी टी एडमध्ये वडिलांच्या नावात राव राव झाले आहे, काय प्रॉब्लेम येईल का सर? बघा, याला तुम्हाला गॅझेट किंवा गॅझेटच करावं लागेल, ॲफिडेविट पण चालणार नाही. गॅझेट करून ठेवा, हा मोठा बदल आहे. सो गॅझेट करणं गरजेचं राहील तुम्हाला. म्हणजे जेव्हा डी व्ही असेल तेव्हाचा इश्यू असेल, आत्ता काय घाबरून जायची गरज नाही आहे. डी व्हीच्या अगोदर तुम्हाला जायचं असेल त्यावेळेस तुमच्याकडे गॅझेट असणं गरजेचं आहे. सी एम मुदतवाढ झाली तर टी ई टी फॉर्म भरण्यासाठी, अच्छा मुदतवाढ झाली, आता नोटिफिकेशन आलं असावं कदाचित. नोटिफिकेशन आलं असेल तर मी तुम्हाला जस्ट इन्फॉर्म करतो की वाढ झाली की नाही. आला नोटिफिकेशन बघा, नऊ तारखेपर्यंत वाढ दिली बघा, नऊ ऑक्टोबरपर्यंत वाढ दिलेली आहे. आत्ताच नोटिफिकेशन आपल्यासमोर आलं आहे, एक वाजून चौदा मिनिटाला आलं आहे. तर नऊ तारीख वाढ झाली आहे फॉर्म भरण्यासाठी. टी ई टीचा फॉर्म भरण्यासाठी अपडेट आलेला आपल्याकडे बघा. टी ई टीचा फॉर्म भरण्यासाठी टी ई टी मुदत वाढ झालेली आहे फॉर्म भरायला. आणि मुदतवाढ कधीपर्यंत झाली आहे तर तुम्ही भरू शकता दहा ऑक्टोबरपर्यंत. बघा, दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ. कारण पण तेच दिलं, मी तुम्हाला आत्ताच बोललो की जो पूरग्रस्त विभाग होता, पूर आला होता, त्यामुळे माझ्याकडे नोटिफिकेशन आत्ता अवेलेबल आहे. तुम्हाला मी लगेच शो पण करू शकतो. चला मी तुम्हाला शो पण करतो, चला लगेच. हे बघा, इथे नोटिफिकेशन आहे.
T R T आयच्या वेबसाईटला जर तुम्ही गेलात तर तुम्हाला तिथे बघायला मिळेल. हे दिसतंय नोटिफिकेशन, हे नोटिफिकेशन आलेलं आहे, ते बघू शकता. डेट वाढवून दिली बघा त्यांनी, नऊ ऑक्टोबरपर्यंत डेट वाढवून दिलेली आहे. कुणाचं नोटिफिकेशन आलेलं? परिषद, पुणे परिषदेचं आहे, आजच्या डेटला आलेलं आहे. डेट इथे बघा तीन तारीख आहे, तीन तारखेला नोटिफिकेशन आलं आहे आणि वाढून दिली डेट काय, चार तारखेपासून ते नऊ तारखेपर्यंत, नऊ ऑक्टोबरपर्यंत वाढून दिलेला आहे. सो टी ई टीवाल्यांना संधी अजून वाढलेली आहे फॉर्म भरण्यासाठी. Okay, yes, thank you Deepali, मुदतवाढ झाली. Yes. Shriram Ghuge, T E T माध्यम जर हिंदी निवडलं तर पेपर मराठीमध्ये येतात का हिंदीमध्ये? येस, मराठी आणि इंग्लिशमध्ये येतो, मराठी आणि इंग्लिशमध्ये येतो. ओके, अजून प्रश्न, सर आईच्या नावात स्पेलिंग मिस्टेक आहे तर काही काही प्रॉब्लेम नाही आहे, आईच्या नावाचा काही इश्यू नाही, राहू देत तो. घ्या खाली, अजून खाली घ्या, प्रश्न रिपीट आहे. व्हॅलिडिटी नसेल तर ऑनलाईन फॉर्म भरणं, ऑनलाईन तुम्हाला अप्लाय करायचं आहे व्हॅलिडिटीला, आणि ऑनलाईन अप्लाय केलं की त्याची रिसीट येते, त्या रिसीटचा नंबर टाकून टी आर टी आयचा फॉर्म भरू शकता. हा अमोल सर थोडे सुट्टीवर आहे, दोन तीन दिवस सो होतील चालू आल्यावरती. ओके, हां, मला वाटतं टाईम संपला आहे आपला, एक वाजून तीस मिनटं झाली आहे आणि मी तुम्हाला अपडेट पण देऊन टाकली की T R T I T E टीकडनं T टीकडनं update आलेली आहे, तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी मुदतवाढ दिलेली आहे. मुदतवाढ कधीची आहे तर मुदतवाढ तुम्हाला मिळणार आहे नऊ तारखेपर्यंत मुदतवाढ आहे बघा, तुम्हाला नऊ तारखेपर्यंत मुदतवाढ मिळालेली आहे. सॉरी नऊ दहा दहापर्यंत, माझ्याकडनं परत एकदा मी चेक करतो, नऊ तारखेपर्यंत आहे, नऊ तारखेपर्यंत, दहा नाही, नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ टी ई टीची मिळालेली आहे. सो टी ई टी परीक्षा देणारे, अभ्यास करणारे सगळ्यांसाठी सांगू इच्छितो की इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला टी ई टीच्या बॅचेस चालू झालेल्या आहेत. शिक्षकांसाठी वेगळी बॅच आहे, विद्यार्थ्यांसाठी वेगळी बॅच आहे, लगेच जॉईन करून घ्या. टी आर टी आयच्या उमेदवारांना इग्नाइट अकॅडमीचा कोर्ससुद्धा या शिष्यवृत्तीमध्ये मोफत मिळणार आहे. तुम्हाला बहात्तर हजार तर मिळणार आहे, पण कोचिंगसुद्धा इग्नाइट अकॅडमीचा मोफत आहे. इग्नाइटच्या शाखा तीन ठिकाणी आहे, नाशिक, पुणे आणि संभाजीनगर. या शाखेला डायरेक्ट जाऊन व्हिजिट करा, तुम्हाला पूर्ण माहिती आमची टीम देईल. बघा इथे कॉन्टॅक्ट नंबर पण तुम्हाला डिटेल्स दिलेले आहे. बघा ह्या शाखा आहेत सगळ्या, ह्या शाखेला तुम्ही व्हिजिट करू शकता. ही अशोक स्तंभ नाशिकला शाखा आहे. ही तुम्ही प्रेस्टिज पॉईंट गुगल जरी केलं तर तुम्हाला ही शाखा लगेच सापडेल. शिवसेना भवन यामध्ये दुसरा मजला आहे, तिथं त्या ठिकाणी संभाजीनगरला आपली शाखा आहे. आणि डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेले आहे, आपण कॉन्टॅक्ट पण करू शकता. डायरेक्टली या शाखेला व्हिजिट पण करा, जेणेकरून तुम्हाला तिथे आम्ही स्वतः अवेलेबल आहे. नाशिकमध्ये मी, Ganesh sir, Sagar Hange sir available आहे. इतर ठिकाणी सुद्धा आमचे प्रतिनिधी अवेलेबल आहेत. जाऊन व्हिजिट करा, पूर्ण माहिती घ्या. ती माहिती पूर्ण घेऊन नंतर तुम्ही फॉर्म भरा. आमचे ब्रांचेस पण तुम्हाला बघायला मिळतील आणि गुगल फॉर्म आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे गुगल फॉर्म.
गुगल फॉर्म भरून आमच्याकडे पाठवा. तुम्हाला डिटेल अपडेट जे काय येईल T R T आयकडनं ती पण आम्ही तुम्हाला पाठवत राहू. सो <clears throat> अशा पद्धतीने हे सगळं अपडेट तुम्हाला मी दिलेलं आहे. यात अजून तुम्हाला प्रश्न वाटत असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा, इतर विद्यार्थ्यांनाही शेअर करा. पुन्हा भेटूया उद्या दुपारी बारा वाजता. धन्यवाद.